महाराष्ट्रातल्याही मतदार याद्या वेळेतच तपासा. यदु जोशी, सहयोगी संपादक, लोकमत. महाराष्ट्रातही मतदार याद्यांच्या पुनरीक्षणाची मोहीम हाती घेतली तर या याद्यांच्या अचूकतेबाबतच्या शंका योग्य की अयोग्य याचा एकदाचा फैसला तरी होईल. बिहारमधील मतदार याद्या अद्ययावत करण्यावरून रणकंदन माजले असताना आता महाराष्ट्रातील मतदान याद्यांवरही संशयाचे धुके दाटू लागले आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील घुग्घुसमध्ये एकाच धर्माचे एकशे एकोणीस मतदार एकाच घरातले असल्याचे समोर आले आहे. स्वतः घरमालकच चकित झाले की एवढे लोक आपल्या पत्त्यावर कसे? पालघर जिल्ह्याच्या नालासोपारामध्ये मतदार म्हणून एका एकोणचाळीस वर्षीय महिलेचे सहा वेळा नाव आढळले. संशयाचा असा धूर मतदार याद्यांबाबत निघणे सुरू झाले असतानाच नितीन गद्रे या प्रामाणिक अधिकाऱ्याची आठवण होते. आता ते नागपुरात असतात. दीर्घकाळ आयएएस अधिकारी म्हणून काम करताना ते निर्लेप राहिले. भिडस्त गद्रे दोन हजार बारामध्ये महाराष्ट्राचे मुख्य निवडणूक अधिकारी होते. म्हणजेच केंद्रीय निवडणूक आयोगाचे महाराष्ट्रातील बॉस. राज्यातील मतदार याद्यांचे अद्ययावतीकरण करण्याची हिंमत त्यांनी दाखवली. जे मतदार मृत झाले आहेत, जे घर सोडून दुसरीकडे राहायला गेले आहेत, ज्यांची मतदार म्हणून नोंदणी एकापेक्षा जास्त ठिकाणी झालेली आहे आणि बोगस मतदार असे सगळे मिळून ऐंशी लाख मतदारांची नावे वगळण्यात आल्याने त्यावेळी प्रचंड खळबळ माजली होती. राज्याचे माजी सचिव द. म. सुख सुकथनकर, अभिनेते अमोल पालेकर यांनी न्यायालयाचा दरवाजा ठोठावला होता. भाजपने टीकेची झोड उठवली होती आणि या मोहिमेला दिलेले आव्हान उच्च न्यायालयातही टिकू शकले नाही. त्यावेळी न्यायमूर्ती अभय ओक यांनी निवडणूक आयोगाची कार्यवाही योग्य तर ठरवलीच, शिवाय याचिकाकर्त्यांवर ताशेरे ओढले गेले. नितीन गद्रे आणि आजचे राज्याचे निवडणूक अधिकारी एस. चोक्कलिंगम यांच्यात एक समानता आहे. चोक्कलिंगम हेही मॅन ऑफ the integrity आहेत. त्यांनी निवडणूक याद्यांच्या पुनरीक्षणाची मोहीम हाती घेतली तर मतदार याद्यांच्या अचूकतेबाबत ज्या नानाविध शंका घेतल्या जात आहेत त्या योग्य की अयोग्य याचा फैसला होईल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. मतदार याद्यांबाबतचे आक्षेप घेऊन आपण निवडणुकांना सामोरे जाणार असू तर महाराष्ट्राच्या आजवरच्या पारदर्शक निवडणुकांच्या परंपरेला कुठेतरी बाधा पोचेल. म्हणून एक विशेष मोहीम निवडणूक आयोगाने राबवायला हवी. दोष मतदारांचाही आहे. मतदानाच्या दिवशी जाऊन पाहतात की आपले नाव यादीत आहे की नाही आणि नसले की बोंबा मारतात. लोकशाहीतील सर्वात महत्त्वाच्या हक्काबाबत आपण किती उदासीन आहोत याचे हे उदाहरण आहे. आत्मचिंतनाची गरज काय? मतदार याद्यांमध्ये घोळ करून महायुतीने विधानसभेची निवडणूक जिंकली हा काँग्रेस उद्धव सेनेचा आरोप आहे. लाडकी बहीण, ओबीसींच्या अनेक जातींसाठी जाहीर केलेली महामंडळे, एकनाथ शिंदेभोवती एकवटलेली शिवसेना, अजित पवारांभोवती एकवटलेली राष्ट्रवादी महाविकास आघाडीतील विसंवाद, मुख्यमंत्रिपदासाठी लागलेली स्पर्धा, अनुसूचित जातींच्या उपवर्गीकरणासाठी नेमलेली समिती, सामाजिक आंदोलनामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्यावर झालेली जहरी टीका आणि त्यातून विविध समाजांकडून त्यांना मिळालेली सहानुभूती, महायुतीने शेतकरी कर्जमाफीचे दिलेले आश्वासन हे फॅक्टरही महायुतीच्या विजयासाठी धावून गेले होते. पण आत्मचिंतनापेक्षा निवडणूक आयोगाला भाजपधर्जी ठरविणे आणि मतदार याद्यांबद्दल संशय निर्माण करणे सोपे आहे. सध्या तेच केले जात आहे. अर्थात या याद्यांचे शुद्धीकरण झालेच पाहिजे ही भूमिका वर मांडलेलीच आहे. सध्याच्या याद्यांवर आक्षेप घेणे आणि सोबतच पराभवाचे आत्मचिंतन करणे असे दोन्ही विरोधकांनी केले तर त्यांचाच फायदा आहे. जाता जाता, शरद पवारांना एखादा माणूस साठ वर्षांनंतर भेटला तर ते अगदी नावानिशी त्याला हाक मारतात, असे उदाहरण त्यांच्या अफाट स्मरणशक्तीची तारीफ करताना अनेकदा दिले जाते. हेलिकॉप्टरने जाताना खालच्या गावचे ठिपके ठिपके दिसतात, पण ते गाव कोणते, तिथली सामाजिक राजकीय समीकरणे काय हेही पवार चटकन सांगतात म्हणे. पण एकशे साठ जागा जिंकून देतो अशी ऑफर घेऊन दोन जण त्यांच्याकडे आले, त्यांच्याशी चर्चा केली, मग त्या दोघांना राजीव गांधींकडे घेऊन गेले, पण त्या दोघांची नावे आपल्याला आठवत नाही असे शरद पवार म्हणतात. हे खरे मानावे का? पवारांची विस्मरणशक्तीही तगडी आहे म्हणायची. यदु जोशी, सहयोगी संपादक, लोकमत.